बघा आम्ही इथे आता शेकोटी करतोय आणि इथेच आम्ही काय काय करणार आहे ते तुम्हाला मी पुढे व्हिडिओमध्ये दिसेलच, आता नाही सांगणार आहे. सो तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. हे बघा गाईस, पप्पा फाटी घेऊन येत आहे तिथे शेकोटी पेटवायला मस्त मस्तपैकी. आणि हे बघा भूषण शेठ, अरे अरे येतच जातात येतच जातात. काय चाललं काय? बसायला शोधायचं बस,
हे नको, आतल्या खुर्ची आणूया. ती खुर्ची मोडलेली आहे ती.
नुसतं बसायला शोधायचं, खाली बसायचंय. चल काय चल,
कुठे सर
खाली बसायचं खाली. ते बघ पप्पांनी किती आणले लाकडं.
खूप होती ते फाटे.
रोज करू शकतो आपण इथे शेकोटी.
बॉन फायर
बॉन फायर, येस, मस्त गाणी लावायची.
चाल कुठे बॉम्ब ताण फोडायला आहेत ना भेटत.
बॉन फायर. बॉम्ब कुठे आहेत? बॉम्ब कुठे आहे तो पप्पा?
आहेत ना, लावले ना.
पप्पा खुर्च्या आणतायत. कशाला खुर्च्या? असंच काहीतरी चिरा बिरा टाकून बसायचं.
शिऱ्या
हे ही एक चिरा.
हे लाकडं
हम्म,
शिरे काय हलके फुलके आहेत का? शिऱ्या आणायला
जड आहेत.
उचलून बघ समजेल.
हेच बघा, हा हा मच्छर, हा बघा, हा पोरगा आहे ना, तिथे जायचं त्याला, तिथे बसायचं असतं बसायचं असतं बसायचं असतं.
बसायचं म्हणजे उचलून बघ ना ते समजेल.
लाल लाल दिसतंय. नाही, गोरा गोरा चिकनू चिकनू दिसतोय, चिकनू चिकनू. तुम्ही काय निखारे आणून टाकलेत का त्यात?
हम्म. हम्म. ते पण आपण शिकवू ना, शिकू ना आपण.
हम्म, हो, मच्छर पण नाही चावणार.
कोणा फोन केला?
मम्मी ते दुसरी टोपी घालायची.
दिसतो का चांगला?
हो, दुसरी टोपी घालायची ना.
नको, ते खराब होते ते. चांगले.
खराब मग ती घालायलाच आणली टोपी.
हो, पण बाहेर या जरा कुठं.
गाईज बघा, पप्पाने मस्त शेकोटी केली थंडीतून. बघा स्टँड आणता आणता दहा तास.
एक वस्तू दुसऱ्याकडे, एक वस्तू दुसऱ्याकडे.
त्या लावायला दिलेला ना.
हे माझा मोबाईल कुठे आहे?
वा, हा काय इकडे
माझा मोबाईल कुठे आहे? याला फोन करतो, कुठे आहे बघ.
वानाचा तंदूर मसाला आहे हा, चांगला आहे. होईल का याच्यावर? काय दही टाकायला लागेल.
हम्म, आता इथे टाकणार लागेल.
बघते वरती वरती बघते.
हो तेच
हे बघ भूषण, हे बघ हा चिमटा घ्या. हो
उडी उडी मारेल लगेच.
नाही आता तुझी मोबाईल लांब ठेव, तुम्ही तो मोबाईल नाही ठेवायचा. तर किती वेळा बोल तुम्हाला बोललो मी, मग तू पेटायची ना काय आहे?
तुझा तवा कुठे? काय आहे? किती आणलंय? लागलंय का त्याला? कशाला कमी टाकलं असं. दे, मी टाकते हाताने नाही तर. चल आता टाकेपर्यंत काय दोन टाकून बघ आधी मीठ बीट.
मी.